नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची धडकी कारवाई, पगाराची स्लिप काढून देण्यासाठी लाच घेणारा लेखापाल रंगेहाथ. प्रोत्साहन भत्त्याची देयक मंजुरीसाठी व सहा महिन्याची पगार स्लिप काढून देण्याकरिता मागणी केलेली चोवीसशे रुपयांची लाच घेताना तळोदा येथे उपकोषागार कार्यालयातील कनिष्ठ लेखापालास रंगेहाथ पकडण्यात आले आहे. ही कारवाई नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने केली. तळोदा तालुक्यातील बोरद येथील शासकीय आश्रमशाळेतील कामाठी असलेल्या कर्मचारीचे मागील वर्षी वेतनवाढीच्या फरकाचे देयक तळोदा येथील उपकोषागार कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल भैरवनाथ शिवाजी मोरे यांनी तयार करून दिले होते. तक्रारदार यांच्या आईचे प्रोत्साहन भत्त्याचे देयक एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपये मंजुरीसाठी आश्रमशाळेकडून कोषागार कार्यालयात सादर केले होते. सदर देयक मंजुरीकरिता कनिष्ठ लेखापाल भैरवनाथ मोरे यांनी उपकोषागार कार्यालयात सहाय्यक लेखापाल यांच्याकडे पाठविले होते. तक्रारदार कारदार यांच्या आईच्या वेतनवाढीच्या फरकाचे देयक तयार करून दिल्याच्या व प्रोत्साहन भत्त्याचे देयक मंजुरीसाठी पाठविल्याच्या मोबदल्यात लेखापाल भैरवनाथ मोरे याने एकोणीसशे रुपये व सहा महिन्यांची पगार स्लिप काढून देण्यासाठी पाचशे असे एकूण चोवीसशे रुपयांची लाच मागितली होती. याबाबत तक्रारदार यांनी नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची दखल घेऊन नंदुरबार एसीबीने सापळा रचला. तळोदा उपकोषागार कार्यालयात तक्रारदाराकडून चोवीसशे रुपयांची लाच घेताना कनिष्ठ लेखापाल भैरवनाथ शिवाजी मोरे यास रंगेहाथ पकडण्यात आले. या संशयिताची घराची झडती सुरू आहे. तळोदा पोलीस ठाण्यात याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे नाशिक परिक्षेत्र पोलीस अधीक्षक भारत त्रांगडे, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार येथील लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे पोलीस उपअधीक्षक प्रशांत भरते, असई Vilas Patil, head constable Vijay Thakare, head constable Devram Gavit, head constable Hemantkumar Mahale, head constable Narendra Patil, head constable Jitendra Mahale, पोनाईक सुभाष पावरा यांच्या पथकाने केली. S K Public Voice News Bureau, Nandurbar यांचा खास रिपोर्ट.